नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. आज तुमच्यासाठी मी एक नवीन रेसिपी घेऊन आहे, नारळाचा लाडू. एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी अशी रेसिपी आहे, अजिबात बिघडणार नाही आहे. कारण की मी रेसिपी जी ट्राय करते ते स्वतः टेस्ट करून बघते, जर परफेक्ट झाली तरच अपलोड करते, नाही तर मी अपलोड करतच नाही. कुठलीच रेसिपी असू दे मी अपलोड करत नाही. मला जेव्हा छान लागते, मला असं वाटतं की परफेक्ट झालं तरच मी ती अपलोड करते. त्याप्रमाणे नक्की करून बघा आणि नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा. खूपच भन्नाट आणि मस्त झालेले आहेत लाडू. नारळी पौर्णिमा येणार आहे लवकरच, दहा ते बारा दिवस, दहा ते पंधरा दिवस राहिलेले आहेत. त्यासाठी तुम्ही नारळाचे पदार्थ बनवायचे तर नारळाचे लाडू नक्की प-, करून बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी नारळ घेतलेला आहे. जे हे नारळ मी अख्खे वाटीतनं कसे काढले हे तुम्हाला जर बघायचं असेल तर प-, खाली व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्हाला दिसेल की नारळ, नारळ न खवता असा अख्खाच्या अख्खा कसा निघू शकतो हे मी त्या व्हिडिओमध्ये प-, दाखवलेले पूर्ण रेसिपी आणि ती परफेक्ट रेसिपी आणि झालेली आहे. रे-, हे काही त्यात बिघाड होणार नाही आहे, तर नक्की ट्राय करा. आता इथे नारळाचे जे मागचा भाग आहे तो असं मी अशा प्रकारे सोलून घेते आहे, म्हणजे आपला जो नारळाचा चव आहे तो पांढरं शुभ्र असा निघेल, त्यामुळे असा नारळ तो मी अशा प्रकारे मागचा पार्ट आहे तो सगळा असा काढून घेते आहे. आता छान असं काढून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळे नारळ घेऊन मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. खूप छान होतात लाडू, मी पण पहिल्यांदाच केले, घाबरत घाबरत म्हटलं कसे, म्हणून थो-, आधी मी थोडेसेच करून बघितले कसे होतात कसे नाही. तुम्हाला जर जास्त करायचं असेल तुम्ही डबल ह्याच्या प्रमाणात करू शकता. तुम्ही बघू शकता मी आता पूर्ण छान असं नारळ छान असं वाटून घेतलेलं आहे, मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता आपला हा पूर्ण जो नारळाचा चव आहे तो थोडं गॅसवरती मंद गॅसवर छान असं, अ, भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर मी क-, कढई ठेवलेली, त्यामध्ये आपला हा पूर्ण नारळ आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हा छान नारळ, नारळाचा जो खीस आहे, जे नारळ चव आहे तो छान असं भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित असं. भाजायला जरा खूप वेळ लागतो, पण आपल्याला पेशन्स हवे आहेत. एखादी रेसिपी बनवायची तसं फटकन होत नाही आणि जे इन्स्टंट असतात किंवा झटपट असं शॉर्टकट मारतात पण ती रेसिपी इतकी छान होत नाही. सो मेहनत सब्र का फल मीठा होता है असं म्हणतात, त्याप्रमाणे हे पदार्थ आहेत जे पारंपरिक पद्धतीने केले जातात. तशा प्रकारे आपण नारळ चव हे छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं गॅसवरती, मीडियम टू लो फ्लेमवरती छान भाजून झालेला आहे. आता मी ते नारळाचं चव एका वाटीत काढून घेतलेलं आहे. इथे मी एक चम्मच इतकं आपल्याला तेल टाकायचं आहे, साजूक तूप टाकायचं आहे. इथे मी एक चम्मच इतकं तेल ॲड केलेलं आहे आणि वन कप इतकं मी नारळाचा चव जो आपण भाजला होता तो ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तो तेल तुपावरती छान परत एकदम परतून घ्यायचं व्यवस्थित असा. त्याच्यामध्येच मी अर्धा कप इतकी साखर टाकलेली आहे.
साखर थोडंसं छान साखर नारळामध्ये छान मिक्स झाली पाहिजे. ते मिक्स झाल्यानंतर आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. ते एकजीव झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे अर्धा कप दूध इतकं. आणि साखर आणि दूध नारळामध्ये मिक्स होईपर्यंत आपल्याला शिजवून शिजवून घ्यायचे. लो टू मीडियम गॅसवर शिजवायचं आहे. जोपर्यंत ह्याची कडा सुटत नाही तोपर्यंत हे छान शिजवून शिजवून घ्यायचं आहे. खूप पेशन्स लागतात पण छान होतात. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनल असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आता नवीन रेसिपी घेऊन येणार लाडवाच्या बऱ्याचशा रेसिपी आहेत ते मी घेऊन येणार आहे. तुम्ही पाहू शकता आता आपल्या नारळाचे कडे सोडलेले आहेत आणि छान असं आपला नारळ रेडी झालेला आहे. नारळामधलं साखर आणि दूध आटलेलं आहे आणि सगळं एकजीव झालेलं आहे नारळामध्ये. आपलं दूध आणि साखर खूप छान असं झा सेट झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यावरती आपल्या ह्या लाडू वाळवायचे आहेत. सो आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड व्हायला ठेवून देते. तुम्ही पाहू शकता आपल्या लाडू आता थंड झालेले आहेत आणि मी ते आता वाळते आणि एकदम हलक्या हाताने लाडू वाळत आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपले लाडू झालेले आहेत, किती छान दिसत आहेत की नाही. चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.